नमस्कार, तुम्हीसुद्धा सकाळी उठल्याबरोबर या चुका करत असाल तर आत्ता सावध व्हा. त्या चुका कोणत्या आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. फोनवर लगेच पाहणे टाळा. सकाळी उठताच मोबाईलवरचे मेसेजेस किंवा सोशल मीडिया पाहण्याचे टाळा. हे मानसिक ताण वाढवू शकते. झोपेचे काही तास अधिक घालवू नका. अलार्म वाजल्यानंतर पुन्हा झोपायला जाणे टाळा. हे उलटपक्षी अधिक थकवा निर्माण करू शकते. तुम्हाला आवडत नाही असे कार्य लगेच करू नका. सकाळची सुरुवात तुम्हाला आनंद देणाऱ्या कार्याने करणे महत्त्वाचे आहे. चहा किंवा कॉफी पिणे टाळा. उठल्यावर लगेच चहा किंवा कॉफी पिऊ नका, कारण यामुळे तुमच्या पोटाच्या ॲसिडिटीमध्ये वाढ होऊ शकते. उशिरापर्यंत अंथरुणावर पडून राहणे टाळा. उठल्यावर लगेच अंथरूण सोडणे आवश्यक आहे. यामुळे तुम्हाला दिवसाची सकारात्मक सुरुवात मिळते. पाणी न पिणे. उठल्यावर लगेच पाणी न पिणे टाळा, कारण त्यामुळे तुमची शरीराची हायड्रेशन कमी होऊ शकते. या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा आणि तुमचा दिवस एनर्जेटिक आणि आनंदी घालवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.